शिवसेना भवनामध्ये तुम्ही प्रवेश केलात आणि प्रवेश करत असताना त्या ठिकाणी शिवसेना भवनाच्या पायऱ्यांवरती नतमस्तक होऊन तुम्ही प्रवेश केलात, काय भावना होत्या, काय सांगा?
नाही, ही गोष्ट खरी आहे की या वास्तूमध्ये 24 वर्षानंतर मी आलो, त्यामुळे बाळासाहेबांच्या आठवणी, इतर नेते मंडळींच्या आठवणी, आमचे सुधीर भाऊ असोत, आमचे साळवी साहेब असोत, यांच्या आठवणींना बराचसा उजाळा मिळाला. या ठिकाणीच आमच्या नेते मंडळींची, खास करून बाळासाहेबांचं प्रेमही पाहिलेलं आहे, बाळासाहेबांचं ओरडही खाल्लेलं आहे, रागावणंही पाहिलेलं आहे. आणि बाळासाहेबांनी ह्याच वास्तूतून मला उमेदवारी जाहीर केली नगरसेवकाची, ह्याच वास्तूतून भुजबळ साहेबांच्या समोरची माझगावची उमेदवारी जाहीर केली होती, तीही मला आठवली. आणि निवडून आल्यानंतर या ठिकाणी मला बाळासाहेबांनी बोलून घेतलं, त्यावेळेला ह्या सेनाभवनच्या समोर असताना तो जल्लोष मी पाहिलेला आहे आणि त्या आठवणी आणि त्याच्यामुळे कंठ थोडा दाटून येतो की आज एवढ्या वर्षांनी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत.
त्यावेळेस बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून प्रवेश करत होता, आज एक Raj Thackeray यांचा मनसैनिक म्हणून प्रवेश केला.
नाही, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक त्यावेळेला होतो आणि आताही आहे. दोघा भावांमध्ये फारकत थोडी झाली होती, वैचारिक मतभेद होतो, पण आता ते मतभेद जवळजवळ संपुष्टात आले असं मला दिसतंय. मनही जुळलं तर विश्वासही निर्माण झाला आहे, त्याच्यामुळे पाऊल ठेवताना खूप मला प्रसन्न वाटलं, आनंद वाटलं.
संजय राऊतांनी देखील तुमचं कौतुक केलं, ते म्हणले की मनसेचं संपूर्ण कॅबिनेट जे आहे ते शिवसेना भवनामध्ये आलेले आहे.
हो, साहेबांनी मुद्दाम सांगितलं की तुम्ही सगळेजण आज पत्रकार परिषदेला जा, बोलायचं तर फक्त आजची अनाऊन्समेंट होती 1 तारखेच्या मोर्चाची, तेवढ्यासाठीच आम्ही आलो होतो.
जुनं शिवसेना भवन आताचं शिवसेना भवन काही फरक वाटले? कारण अनेक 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 घटनांचं साक्षीदार शिवसेना भवन आहे, ज्या पद्धतीने निवडणूक
त्या काळामध्ये शिवसेना भवन अभेद्य किल्ल्यासारखं त्याचं रंग रूप होतं. आता थोडंसं नवीन पिढी आल्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं बदल केलेला आहे, त्या प्रशस्त आता आणखीनही झालेला आहे, एवढाच बदल झालेला आहे. बाकी विचार तेच आहेत, नेते तेच आहेत, लढाई करणारे सगळे सैनिक आम्ही तेच आहोत, बदललं बाकी काहीच नाही.
दोन नेते एकत्रित कधी येतील?
हा, आता एकंदरीत सगळ्या बाबत तुम्ही बघितलेत का, आता नेते म्हणजे सतत भेटत आहेत, राजसाहेब उद्धवसाहेब नेहमी भेटतातच आहेत, भविष्यामध्ये तर आता एकत्रित पुढे जातील असं चित्र तरी दिसतंय.
बातचीत केल्याबद्दल आपण पाहतोय की 24 वर्षानंतर बाळा नांदगावकर हे शिवसेना भवनामध्ये आले आणि त्यांनी अनेक आठवणी ज्या आहेत त्या आठवणी सांगितल्याचं पाहायला मिळालं. त्यांची निवडणुकीची नाव जाहीर होणं असू द्या अथवा विजयी जल्लोषाची मिरवणूक असू द्या, अशा सर्व आठवणी ज्या आहेत त्या बाळा नांदगावकर यांनी या ठिकाणी सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन योगेश गुरवसह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.